तर मंडळी आता बहिणीकडे आमच्या जाऊन, माझ्या बहिणीकडे जाऊन आलेलो आहे आम्ही. त्यांच्या घरचं काय दाखवलं नाही, बरं नाही वाटत ना. आणि आता आम्ही आमच्या घरी चाललो आहे. असं बघा हे चढण आहे वरती, आम्हाला चढायला दम लागतो जाईपर्यंत. आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आता गावामध्ये मी एक फेरफटका मारायला चाललेली आहे. या दुसऱ्या वाडीमध्ये माझी एक बहीण राहते, तर त्या बहिणीकडे आम्ही चाललो आहे. तर जाता जाता आमच्या वाडीमधलं जे राधाकृष्णाचं मंदिर आहे ते मंदिर मी तुम्हाला दाखवते बाहेर. हे बघा रोडलाच आहे मंदिर. हे आमच्या वरती वाडीमध्ये जाण्याचा रस्ता आहे आमच्या घराकडे. हा एक वरती रोड गेला आहे जिकडे आमची काजूची झाडं वगैरे आहेत. आणि हे आमचं आहे मंदिर, राधाकृष्णाचं मंदिर, जिथे मे महिन्यामध्ये उत्सव वगैरे सगळे काही कार्यक्रम आमच्या या मंदिरामध्ये होतात. नंतर मी मंदिराची सुद्धा तुम्हाला मंदिरसुद्धा आतून कसं दिसतं ते दाखवेन. आता आपण जाऊया माझ्या बहिणीकडे. तिथपर्यंत तुम्ही हे नजारे एन्जॉय करा. गावाकडचे रस्ते बघा कसे छोटे छोटे असतात. मिथिला आणि तिचे बाबा गेलेत पुढे. पाऊस आला तर ते लोक मला मागेच टाकून पुढे गेले. मी गावाकडे आल्यावर फिरायला खूप मजा येते <clears throat> हिरवळीतून, पण पायाखाली बघत बघत जावं लागतं. सापांची भीती वाटते, दुसरं काय नाही. पायात बियात आला तर नको तो ताप. हे बघा माझ्या काकांची मुलगी आहे, ती इकडे खालच्या वाडीमध्ये दिलेली आहे, शिरवळी गवळीवाडी म्हणून आहे. हे खाली तिच्या घराकडे जायला रोड आहे आणि हा वरती आमच्या घराकडे जायला रोड आहे. कोणतरी मिथिलाला आवाज देते. काय बरे आहात ना तुम्ही? कधी आलात? हो एकटेच आलात? हा हा. पाऊस बंद झाला तरी मी छत्री बंद नाही करणार.
बंद होत नाही माझ्यासाठी.
का सांग?
कारण तुझ्या हातात मोबाईल आहे.
<laughs> म्हणून नाही, छत्री सुकायला पाहिजे म्हणून.
हे बघा, हा इकडे रोड गेला तो आमचा बाहेर तिकडे मार्केटमध्ये जायला रोड गेला बाहेर पडायला, आणि हा इकडे याला यांच्या शिरवळी गवळीवाडीमध्ये. हे त्यांच्या वाडीतलं राधाकृष्णाचं मंदिर आहे. आमच्या इकडे ना सगळ्यांच्या वाड्यामध्ये एक छान छान मंदिर आहे त्या गावांमध्ये, इकडच्या साईडला, चिपळूण साईडला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये तुम्हाला एक एक मंदिर दिसणारच आणि खूप सुंदर सुंदर मंदिरं बांधलेली आहेत. तर सगळे चाकरमानी एक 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 येत आहेत गावाला. घरं बंद असल्या कारणाने घराची साफसफाई वगैरे करण्यामध्ये मग्न आहेत लोक. इकडे एक दुकान आहे त्यांच्या वाडीमध्ये, आम्ही पण तिथेच त्याच दुकानामध्ये येतो जर का एमर्जन्सीला घ्यायचं झालं तर. बापरे, निसरडं आहे ते सगळं. सावकाश चला बाबू. तर मंडळी आता बहिणीकडे आमच्या जाऊन, माझ्या बहिणीकडे जाऊन आलेलो आहे आम्ही. त्यांच्या घरचं काय दाखवलं नाही, बरं नाही वाटत ना. आणि आता आम्ही आमच्या घरी चाललो आहे. असं बघा, हे चढण आहे वरती, आम्हाला चढायला
आणि इकडे आपला मंदिर.
दम लागतो जाईपर्यंत. कोण आहे, कोण आहे?
मम्मा, मम्मा, हा आपला मंदिर.
खारुताई. हा आपला मंदिर, हे आपलं मंदिर.
काल तर मी आरतीला गेलेली.
आणि काय केलंस? आरती बोललीस की कोपऱ्यात जाऊन उभी बसलीस?
कोपऱ्यात काय त्या बॉक्स मध्ये उभी राहिली.
इकडे वरती आपली झाडं आहेत आंब्याची, काजूची. इकडे वर ह्यावरती रोडने गेलं ना की आमची झाडं आहेत वरती. मे महिन्यात जातो, पण आता नाही जाऊ शकत कारण खूप जंगल झालं आहे.
इकडे पण जंगल आहे.
मी तिला बोलते काजू बदामची झाडं. कोकण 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 कोकण.
वाटतं मम्मा, पर्णवीची आई पण गेली.
प्रणवीची आई आले
आलेली पण दरवाजा बंद.
पण दरवाजा बंद आहे त्यांचा. ही आमची पूर्ण वाडी आहे.
त्यांना बाबा झाले ना, आज येणार आहेत ना ते? माले नाही.
येतील. काकी कधी आलात? काय ग? मंगळवारी.
सांग ना.
अगं आज तारीख किती आहे?
24.
24 संडे, मंडेला 25.
म्हणजे येणार?
मंडेला 25, ट्यूजडेला 26, ते 26ला येणार.
26.
आणि आता आलोय आपण आपल्या घरी. अंधार पडायच्या आधीच जाऊन आलोय आम्ही, कारण नंतर मग अंधारातून मग रोडवर काय दिसत पण नाही आणि भीती वाटते बाबा, पायाखाली कोण साप वगैरे येऊ शकतात. बाबू पडणार बाबू,
ना.
ती चेअर हलकी आहे, लगेच उलटी होईल. अरे
बसली मी त्या गोलच्या डोळ्या. मुन्ना राही तू देश का सिपाही तू, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. रस्ते पे न चलूंगा डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के. मरने से पहले ना लूं ना कभी दम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम. दाने बाय दाने बाय दम. नन्ना मुन्ना राही तू देश का सिपाही तू, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
मस्त.
आता इकडून कशी हो? चिखल आहे तिकडे.
ये उड्या मारत मारत. छान अशी संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळचं मस्त वातावरण झालंय मंडळी. इकडे सगळी झाडीच झाडी आहे, पूर्ण झाडी. आम्ही हातामध्ये काय बांधलेलं आहे? पौतं बोलतात याला, पोवतं, पोवतं. जे आपल्या गाव ग्रामदैवतेचं मंदिर असतं ना, तिकडून आपल्याला येतं, सगळ्या वाड्यावाड्यांमध्ये देतात ते. आणि ते गणपतीला पण बांधायचं असतं, आपल्या गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये सुद्धा घालायचं असतं आणि आपल्या घरातल्यांच्या घरामध्ये जेवढे आपले सदस्य असतात त्यांनी सगळ्यांनी घालायचं असतं. हातात बांधलं तरी चालतं, गळ्यामध्ये घातलं तरी पण चालतं.
बाबांनी मला व्हाईट वाला टिका लावलेला. तो गेला आता.
तो बाप्पाचा पोतं बोलतात त्याला, पोतं. तुमच्याकडे पण असंच तुमच्या गावामध्ये वाडीमध्ये पोतं बांधतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. गणाचं गोंदायचं, गणाला पौतं बांधायचं, नाव देवाचं गोंदायचं, गणाला पौतं बांधायचं, गाव देवाच्या हुकमानं नवनाथ सांधायचं, पौत बांधायचं, गणाला पौत बांधायचं, गावदेवाच्या हुकमानं गणाला पौत बांधायचं. असंच काहीतरी गाणं आहे ना बाबू ते?
हा.
त्या दिवशी आपण रील बघितलेली बाप्पाची, मस्त आहे, छान आहे. बाजूला एक दुसरी एक वाडी आहे शिरवळी, तिथे माझी बहीण राहते. तर त्या बहिणीकडे मी जाऊन आली. म्हणजे कसं नंतर गडबडीमध्ये जायला नाही मिळालं तर मग ती रागवू शकते. आपला माणूस आहे तर आपला माणूस आपल्यावरती, आपल्या माणसावरतीच रागवतं ना. मग म्हणूनच मी आज वेळ होता तर पटकन जाऊन आली आणि एक छोटासा फेरफटका तुम्हाला दाखवला. आम्ही काही इकडे तिकडे कुठे गेलो नाही. तर रोडनी चालू वरती तर येता जाता सगळी माणसं दिसतात. म्हणजे आमच्या गावामध्ये जास्त कोण राहत नाही. म्हणजे इकडे जास्त नोकरी धंद्याचं साधन नसल्याकारणाने सगळी शहरामध्येच राहतात, मुंबईमध्येच राहतात कामानिमित्त. तर आता सणासुदीच्या दिवसांमध्ये सगळे येतात, तर त्यांना सगळ्यांना कोण काक्या मावश्या सगळ्यांना आवाज देत जावं लागतं आणि ते द्यायचंही असतं. मोठं मोठं कोण आपल्यासमोर दिसलं तर त्यांना आवाज न देता कधीच जायचं नाही, आवाज देतच जायचं त्यांना, म्हणजे त्यांनाही बरं वाटतं, आपल्यालाही बरं वाटतं. आणि तर मंडळी असा होता आजचा हा छोटासा फेरफटका. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा मंडळी. आणि हो मंडळी, आपलं चॅनलही छोटं आहे, आताच नवीन सुरुवात केलेली आहे. तर आपल्या चॅनलला व्हिडिओ बघून झाल्यावर नक्की सबस्क्राईब पण करत जा मंडळी, एक लाईक करत जा, म्हणजे आमचा चॅनल ग्रो होण्यासाठी अजून मदत होईल. आपला चॅनल, आमचा नाही, आपला चॅनल ग्रो होण्यासाठी मदत होईल. तर मंडळी भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.